असे अनेक प्रश्न आले जे आमच्याकडे, जे आम्ही तिकडच्या तिकडे सोडवू शकतो, पण सत्ता नसल्यामुळे आमच्याकडे असे अनेक प्रश्न आले जे आमच्या हातात नव्हते आणि त्याच्यामुळे आजचं हे आंदोलन मला वाटतं ते भैरव को सुनाने के लिए धमाके की जरूरत है बोलतात ना, तसं मला वाटतं आजचं आंदोलन होतं. त्याच्यामुळे आजचा धमाका होता तिकडे, मला वाटतं त्यांचे डोळे पण उघडले, कान पण उघडले. आणि मागण्या म्हणजे आज मला वाटतं पुणे विद्यापीठ मला वाटतं 1949 विद्यापीठ आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे तेव्हापासून आजपर्यंत आपण मेसचं जेवण चांगलं नाही ह्या गोष्टींवर भांडत असू तर मला वाटतं काही बघायला नको. म्हणजे ते फोटोज आहेत का आपल्याकडे? द्या. हा ना. कालचा एक फोटो आहे जिकडे प्लेटमध्ये पोहे का काहीतरी आहेत आणि त्याच्यात झुरळ आहे.
हॉस्टेलचे हॉस्टेल आणि
हा,
बूम खाली गेलो.
दिसतंय? कालचा फोटो आहे.
किचन बस हे किचनचे
हे जेवणात दगड मिळालाय. हे आपल्या हॉस्टेलची परिस्थिती आहे.
हो, इकडचे जरा मागवान थोडे. मागचे जरा इकडे जरा मागे जरा मागवान थोडे.
हे किचन आहे,
हॉस्टेलचे जसे वॉशरूम्स अँड ऑल.
हे वॉशरूम. मी आता कुलगुरूंना भेटायला येताना मला अनेक विद्यार्थी भेटले जे बोलले की आम्हाला जेवणच मिळत नाही. एक बाजूला इकडे मठ आहे, तिकडनं एक मला वाटतं प्रसाद येतो, ते प्रसाद ते जेवतात, एक वेळेचं जेवण म्हणून प्रसाद जेवतात. त्याच्यामुळे इकडे जेवणाची सोय नसेल एवढ्या मोठ्या विद्यापीठात तर मला वाटतं लाजीरवाणी गोष्ट आहे. दुसरं म्हणजे विशाखा समिती जी नेमली गेली आहे ती मला वाटतं पुण्याच्या विद्यापीठातच मला वाटतं ऍक्टिव्ह आहे, बाकी कुठच्याही महाविद्यालयात ऍक्टिव्ह नाही आहे. त्या समितीत फक्त शिक्षिका असतात, विद्यार्थिनी ज्यांना घेतलं पाहिजे. विशाखा समिती म्हणजे कुठच्याही विद्यार्थिनीला कुठच्याही महाविद्यालयात काही अडचण आली तर ती त्या समितीला जाऊन भेटू शकते. ते अडचणी तिकडे तिचे तिकडच्या तिकडे सोडवले जातील. पण तिकडे शिक्षिकांना भेटण्यापेक्षा ते विद्यार्थिनींना भेटणं मला वाटतं कम्फर्टेबल फील करतात. पण त्या समितीवर विद्यार्थिनीच नसल्यामुळे ते त्यांचे विषयच सांगत नाही.
हा एक मुद्दा मी मांडला. उपकेंद्र जे नाशिक आणि नगरमध्ये उपकेंद्र आहे, ज्या ज्या तिकडच्या ज्या ज्या मुला मुलींना डॉक्युमेंट्स लागतात त्यांना पुणे विद्यापीठाला यायला लागतं, एवढं 3-4 तास प्रवास करून, कारण त्यांना इकडेच फक्त डॉक्युमेंट्स मिळू शकतात. तिकडे बिल्डिंग तयार आहे, भूमिपूजन झालंय, मला वाटतं मंत्र्यांची वेळ मिळत नसेल म्हणून तिकडे अजूनपर्यंत ते ऑपरेशनल केलं नाहीये. म्हणजे नाशिकच्या मुलांना, नगरच्या मुलांना इकडे यायला लागतं. चौथा विषय कुठून?
भाषा.
मराठी भाषा भवनाचा विषय तर मला वाटतं 15 वर्ष गेले आहे, 2016ला चालू झालाय. 5 मजल्याची बिल्डिंग बांधायला ह्यांना एवढा वेळ का लागतो मला आजपर्यंत कळलं नाहीये. म्हणजे 15 वर्ष झालं हा विषय चालू आहे, 14 वर्षात सिलिंग बांधला गेला, त्याला पण जास्त वेळ लागला. पण मला वाटतं की 15 वर्षात एक बिल्डिंग नाही बांधली जात, म्हणजे मला कळत नाही हे काय करतायत. चौथा, ड्रग्सचं प्रमाण पुण्यात ज्या प्रकारे वाढले, म्हणजे तुमच्यातले काही पत्रकार माझ्याशी बोलले, पोलीस अधिकारी बोलले, आणि मला वाटतं आत्ताचीच बातमी आहे की 4000 कोटीचे ड्रग्ज पोलिसांच्या ताब्यात त्यांनी पकडलेत.
नवीन हॉस्टेल.
त्याच्यामुळे अनऑफिशियल आकडा काय असेल इकडे तुम्हाला सगळ्यांना ती कल्पना आली असेल. आणि मला वाटतं ही खूप गंभीर गोष्ट आहे. म्हणजे ज्या मुला मुलींच्या मुलींनी, ज्या आईवडिलांनी, त्यांच्या आईवडिलांनी, ज्यांच्या आजी आजोबांनी यांना खुर्चीत बसवलंय, त्यांना ह्या लोकांनी वाऱ्यावर सोडलंय. मला कळतच नाही काय चालू आहे. ड्रग्सचं प्रमाण वाढतंय, म्हणजे त्यांच्या आईवडिलांमध्ये काय काय विचार होत असेल, म्हणजे की कॉलेजमध्ये ड्रग्ज विकायला लागले. 4000 कोटी आपल्याला हा सोपा आकडा नाही वाटू शकत. म्हणजे मी काल ऐकून थक्क झालो की पोलिसांनी एवढे ड्रग्ज जप्त केलेत. त्याच्यामुळे ह्या विषयावर पण ते बोलले की आम्हीच त्यांना सुचवलं ॲक्च्युली की प्रत्येक प्राध्यापकांना, कमिशनरांना भेटले पाहिजे, ते प्रत्येक प्राध्यापकांना भेटले पाहिजेत. आणि हा विषय मला वाटतं तिकडे अवेअरनेस कॅम्प्स आमच्याकडनं मदत मिळेलच, कारण आम्ही पण आता ते अवेअरनेस कॅम्प चालू करू पुण्यात, पुणे नाही तर नाशिक, अनेक शहरांमध्ये चालू करू. पण मला वाटतं त्यांनी कुलगुरू म्हणून पण ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजे आणि चालू केल्या पाहिजे. त्यामुळे ह्या प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या.
काय नेमकं त्यांनी तुम्हाला विश्वास दिलेला आहे?
बऱ्याचशा मागण्या आजच त्यांनी स्वीकारल्या.
बरं,
आजपासून काम चालू होतं असं सांगितलंय. उपकेंद्राचं काम मला वाटतं एप्रिलपर्यंत संपेल. आणि मी त्यांना अजून एक आठवडाभर दिलाय.
त्याच्या पुढे नेमकी काय भूमिका असेल नेमकी?
नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं, आज 12वीची परीक्षा होती म्हणून हा मोर्चा शांततेत झाला. पण मी राजकारणात आल्यापासून माझ्या पहिल्या राजकीय केसची वाट बघतोय. त्याच्यामुळे मला ती पुण्यातनं मिळाली तर मला अति आनंद होईल. आणि मला वाटतं ती एका आठवड्यानंतर ह्यांचं उत्तर नाही आलं तर आमचं उत्तर त्यांच्यापर्यंत पोहोचेल.